नमस्कार मित्रांनो, पंढरपूर आज सहा तारीख आहे. अर्बन बँक नवी पेठ पंढरपूर याच ठिकाणी माझे जुने मित्र बाळासाहेब पंडा अवताडे यांचं वय आता साठ ते पासष्ट वर्षाचं वय आहे. ते कलावंताचे एक आधारस्तंभ आहेत. त्यांना कलेचा छंद आहे, कलावंताची आवड आहे. त्यांनी आतापर्यंत आमच्या सहवासात राहून अनेकाला सहकार्य करण्याची त्यांची भूमिका सदैव टिकून राहिली. कष्टाने आपल्या हाताच्या बळावर कष्ट करून तो व्यक्ती आपल्या स्वातंत्र्य पायावर उभा आहे. त्यांनी कुणाची कधी अपेक्षा केलेली नाही. त्यांच्या वागण्यात साधेपणा आहे. त्यांना शरदचंद्रजी पवार साहेबांची फार मोठी आवड आहे. त्यांना कलावंताचा छंद आहे, कलेचा छंद आहे. हमाली करून, कष्ट करून त्यांनी स्वतः मित्राला सहकार्य करण्याची भूमिका आणि त्यांची इच्छा प्रगट केली. त्यांनी मला पंढरपुरामध्ये माझी भेट झाली. ते माझे कॅसेट बघत असतात, मला पाहून ते हसत असतात. तेव्हा त्यांची भेट झाली म्हणून मी यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना व्हॉट्सॲपवर पूर्ण भारत देशभर त्यांना बघितलं पाहिजे आणि त्यांना लाईक करावे हेच अपेक्षा व्यक्त करतो. आणि शाहीर नंदकुमार पाटोळे त्यांच्याबरोबर आहेत हे लोकांनी विसरू नये. अशा व्यक्तीला आणि अशा कलावंताला सदैव आपण आवडीने पाहू हीच इच्छा प्रकट करून इथेच माझी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.